आपण पाहतोय की खरं तर महापालिका जी आहे, मुंबई महापालिका आणि या ठिकाणचं सरकार, यावरती हे सगळे आंदोलक जे आहेत ते संतप्त आहेत, कारण या ठिकाणी यांना पिण्यासाठी पाणी नाही, कुठला हॉटेल चालू नाही, खाण्यासाठी देखील काही नाही आहे. घरची जे शिदोरी आणली आहे हे आंदोलक या ठिकाणी सीएसटी स्थानकावरती खात आहेत. काय सांगाल, कुठून आलात आपण?
सातारा जिल्हा.
जेवणाची व्यवस्था कुणी केली आहे?
आमच्या आम्ही आणलंय घरून बांधून.
मग इथे पिण्याचं पाणी वगैरे काय सुविधा?
काय नाही, सुविधा नाही, काय नाही.
तर आपण पाहतोय की आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था देखील नाही आहे. खरं तर हे कालपासून आंदोलन सुरू आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी आपण पाहतोय की आंदोलनकर्ते जे आहेत या सीएसटी स्थानकावरती थांबून या ठिकाणी बसून ते आपल्या घरची आणलेली शिदोरी या ठिकाणी खात आहेत, कारण सरकारने या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा हॉटेल आणि या ठिकाणी कुठल्याही पाण्याची, शौचालयाची देखील व्यवस्था केलेली नाही, असा आरोप या ठिकाणी संतप्त झालेले आंदोलक करत आहेत. तरी देखील शांततेच्या पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रयत्न यांचा आहे. कुठून आलात आपण?
जालन्यावरून.
कधीपासून आहे तिथे?
3 दिवस झाले, 3 दिवसापासून आलो.
काय इथं राहण्याची सोय, सुविधा, आंघोळीची सुविधा?
आम्ही आमचं आणलेलं आहे, पण त्या बिसलरी संपल्या. त्या बिसलरी आता सरकारनं सांगितलं बंद करा. आता ज्याच्याकडे आहेत ते भाव वाढून द्यायला लागले. 20ची बिसलरी 50.
कुठून आलास तू?
बालम टाकळी.
हा?
बालम टाकळी.
बरं, काय पाहिजे तुला?
आरक्षण.
बर, कधीपासून आहेस इथे?
3-4 दिवस झाले.
बरं, 3-4 दिवस झाले. काय जेवणाची वगैरे काय व्यवस्था आहे की नाही तुझी?
आहे.
कुठं करतो जेवण, कुठं राहतो?
मी जेवण ते इथं पाहुणे आहेत ना, त्यांच्यात राहतो.
तू आंदोलन करण्यासाठी आलाय?
हो.
तुला काय पाहिजे मनोज जरांगेंकडून किंवा सरकारकडून तुला काय अपेक्षा आहे?
मला एवढीच अपेक्षा आहे, मला आंदोलनाचं कळावं आणि आंदोलन मिळावं.
कुठून आलात आपण?
आम्ही लातूरून आलो, मुरुड. आम्ही संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या एक ना एक निर्णयाच्या सोबत राहू. सरकारनं कुठलं पाणी, जेवण सगळं जरी बंद केलं तरी मराठे गावातून आम्हाला ट्रक भरून अन्न पाठवून देतील आणि मुंबईत आम्हाला एक महिना राहण्याची व्यवस्था करतील. सरकारला पुन्हा एकदा विनवणी आहे की जरांगे पाटलाच्या पूर्ण शब्दावर आणि मागणीवर आरक्षण मंजूर करावं आणि या सामान्य आणि गरजवंत लोकांना न्याय द्यावा, एवढीच अपेक्षा करून मी तुम्हाला अजून तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सांगतो की महाराष्ट्रातल्या कुठल्याही मराठ्यानं घरी बसू नका, मुंबई गाठा, कारण आता आपला हा लढा अंतिम टप्प्यात आलाय. जय भवानी.
आपण पाहतोय की या ठिकाणी आंदोलनकर्ते हे जे आहेत संतप्त भूमिकेत आहेत, कारण या ठिकाणचा दुसरा दिवस उजाडला पण त्यांना कुठलीही सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही आहे. आज या ठिकाणी सगळे आंदोलक जे आहेत सकाळपासून या ठिकाणी आहेत आणि थोड्याशा वेळेसाठी न्याहारी करण्यासाठी या ठिकाणी आले. हा चिमुकला देखील आपण पाहतोय, हा पण आंदोलन करण्यासाठी आलाय. यांना देखील आरक्षण पाहिजे. या ठिकाणी सकाळपासून नारेबाजी होते आणि इथंच जे स्टेशन आहे हे दुमदुमून गेले आहे. कॅमेरामॅन देवाशीसह स्वप्नील दुधारे, Mahasagar News, Mumbai.